नमस्ते. सगळ्यांचे रिझल्ट पाहून मलाही असं वाटलं की माझ्या बहिणी पण इथे आहेत, त्यांना पण माझा जसा चांगला रिझल्ट आला त्यांनाही येऊ दे आणि जे माझे बंधू आहेत त्यांनाही. कारण मी ज्यावेळी antox tea घेतलं स्टार्टिंगला, त्यावेळी मी असं घेतलं की मला चहाचा बदल पाहिजे होता, कारण ब्लॅक tea घेत होते स्टार्टिंगला, कारण हेल्दी लाईफ मला जगायची होती, त्यामुळे डाईट वगैरे सगळंही मी चेंज केलेलं, पण चहा का मला सुटत नव्हता. त्याच्यासाठी मी ब्लॅक tea स्टार्ट केला. पण परत मला रिसर्च केल्यावर समजलं की ब्लॅक tea मध्ये सुद्धा जे मी पावडर वापरते तिच्यामध्ये टॅनिंग म्हणून एक पदार्थ आहे, तोही माझ्या शरीराला खूप घातक आहे. त्याच्यानंतर मी असंही बघत होते, त्यावेळी मला antox tea हे दिसलं. त्याच्यानंतर मी मागवलं ते आणि एक महिना मी वापरला, तर मला चांगलं रिझल्ट हे आलं की लेडीजचे जे प्रॉब्लेम असतात तेही माझे सॉल्व्ह व्हायला लागलेत आणि वजन माझं 4 किलो कमी झालं एका महिन्यात. आणि मी वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केलेला, इवन मी जिमला सुद्धा जात होते, एकदम कंटिन्यू करत होते, पण काही घटक असतील माझ्या बॉडीमध्ये ज्याच्यामुळे मला डिटॉक्सिफिकेशन होत नव्हतं. पण antox tea घेतल्यानंतर माझं डिटॉक्सिफिकेशन व्हायला लागलं आणि वजन कमी व्हायला मला मदत व्हायला लागली. आणि असं करून दुसऱ्याही महिन्यात मी वापरलं आणि 8 किलो वजन माझं कमी झालं. आणि मी हे इथं न करता मी परदेशात होते त्यावेळी आमची स्वतःची कंपनी आहे Muscat silver mountain project LLC म्हणून ओमानमध्ये, तिथे मी आणि माझे हस्बंड आम्ही स्वतः चालवतो. तिथेही मी मागवून घेतलं, पार्सलचं कुरिअरचं खर्च न बघता किंवा एक्स्ट्रा पैसे जातात, आपण हिशोब करतो ना की चहाला एवढं आणि अँटॉक्सटीला एवढं, तसं नाही करता मी मागवून घेतलं आणि ते मला फार उपयोगी पडलं, कारण कपड्यांसाठी आणि इतर गोष्टींसाठी आपण खूप खर्च करतो, पण स्वतःसाठी म्हणून मी antox tea मागवला. त्याच्यानंतर मला वाटलं की मला खूप भारी हे होतंय. मागच्या वर्षी मी सुट्टीला आलेली एक महिन्यासाठी, त्यावेळी मी घरी सांगितलं की मलाही खूप ह्याचा इफेक्ट झाला आहे, 8 किलो कमी झालं आहे. त्याच्यानंतर घरी पण सगळे चहा बंद करून अँटॉक्स टीच घ्यायला लागले. त्याच्यानंतर सासू आमची सारखी मिसरी मिसरी चोळत असताना दिसायची, ते माहित आहे ना ब्लॅक मिसरी, बायकांना चांगलंच माहित असेल. म्हटलं व्यसनमुक्ती तर मला असं वाटायचं की व्यसनमुक्ती आम्हाला काय गरज नाहीये, पण माझ्याच घरी माझी सासू मिसरी लावायची. मी म्हटलं बघूया करून काय होतंय, म्हणून केलं स्प्रे केला आठवडाभर, त्यांनाही बरं वाटायला लागलं, नको वाटायला लागली मिसरी, बंद झाली आठवडाभर. म्हटलं आता बघूया 15 दिवसात पुढे काय होतंय. लावली सासूने एक दिवस मिसरी, म्हटलं ठीक आहे, परत वापरत राहिलो वापरत राहिलो. आता अशी अवस्था आहे की घरात मिसरीचा डब्बा नाहीये. ह्या सुट्टीत मी बघितलं मिसरीचा डब्बा घरी नाहीये. हा समर्थ सोशल फाउंडेशनने आमच्या घरातल्या लोकांना खूप फायदा करून दिला.